मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजलेत किती रे?
सात वीस.
सात वीस झालेत आणि आम्ही रात्री तीन वाजता गडबवरून निघालो आणि आता गडब एक दोन तीन चार तास चार पाच तास झाले ना आपला गडब सोडलेला. पाच तास झाले गडब सोडलेला आणि आता आम्ही आता थोडा तुला नागोठण्यामध्ये पोहोचणार आहे. नागोठण्यामधून मग आपल्याला नागोठण्यालाच नाश्ता करू ना आपण आता, तिथंच थांबतो ना आपण. नागोठण्याला थोडा वेळ थांबणार, त्यानंतर ना मग दुपारचा जो स्पॉट आहे खामला तिथे पोहोचणार. तिथे पोहोचायला नाही ना बोलतो साडेबारा होतातच ना आपल्याला तिथे, बारा वाजता तिथे खामला पोहोचायला.
बारा.
तर आम्ही निघालोय दोघं. ॲक्च्युली झोपलेलो आम्ही त्या मंदिरात आणि सगळ्यांच्या मागे राहिले, सगळी पूर्ण पुढे निघून गेली, पण त्यांना पण आता आम्ही मागं टाकलंय. आलो त्याला जोर मारला चालल्यामध्ये, तर आता आपण पोचू नागोठण्यामध्ये. तर चला
नाही नाही, he is Gadge Baba,
या.
संत गाडगे बाबा.
तर आपण चाय प्यायला थांबलोय.
आम्ही इथे नाश्ता करायला आलोय. रोशन पाणी ट्वेंटीचे मेंबर आहे, सध्या तरी कमीच आहे.
मी काय बोलतो, मग ते नागोठण्याला
नाही नागवत नाही.
काय ना माझा अरे हा बोलला, हा बोला, हा नागोठण्याला
ये जा चहा नाश्ताला अजून टाइम आहे.
हा ताच बोलताय का? हा हा स्टार्टर आहे ना.
आम्ही माझ्याकडे
हा
आताचा नाश्ता हा आताचा नाश्ता हा माझ्याकडून आहे. आता जाधव यांच्याकडनं हा नाश्ता.
काय बोलशील? हा
मला राग आलाय, मला चाय नाही भेटला.
कसला चाय नाश्ता करू आणि निघू आपण पटापट. जास्त टाइम नाही करायचा.
हालत टाईट झाली आहे माझी, हालत टाईट झाली एकदम.
हा
तर बघू दोन दिवस चालले जरा प्रयत्न कर.
आता आवाज नाही. बोल आता.
आम्ही वाकणला पोचलेलो आहोत. नाश्ता करतोय. नाश्ता करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तरी दोन तासाचं अंतर आहे.
वाजलेत किती?
हा,
वाजले किती?
साडेनऊ वाजले. तरी साडे अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही पुढच्या स्पॉटला पोचणार.
हम्म. तर आता आपण बसलोय नाश्त्याला. हे बघा, कांदा भजी, मिसल पाव, वडापाव.
आता आपण नाश्ता करूया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. चला. तर नमस्कार मित्रांनो, नाश्ता वगैरे सगळं गेला झालं, पोट बीट तिकडे भरलं मस्त वाकणला. तिकडून एक तास झाला आम्ही निघालोय. आणि मेन म्हणजे आता आपल्याला टार्गेट आहे हा खामचा घाट. तर त्या खामच्या घाटासाठी आपण आता पाच मिनिटाचा तरी ब्रेक घेतोय, कारण का आपण नॉनस्टॉप वाकणवरून त्या ह्या खामच्या घाटाच्या सुरुवातीला आलोय. व तिकडे घाट आहे हा. आम्ही दोघंच आहे पुढे, बाकी सगळे माग आहेत. मला तर वाटतं आता आहे ना, आता निघाले असतील ते, मला वाटतंय दहा पंधरा मिनिटं आधी. हा, आम्ही दोघंच आहे. फट आहे बामले. ऊन तर एवढं बेकार ऊन आहे की वाट लागले. आता तो घा तो घाट चढायचा आपल्याला, त्यासाठी आधी आपण इथं आहे ना वीस वीस मिनिटाचा तरी ब्रेक घेऊ भावा.
वीस मिनिटाचा ब्रेक,
वीस मिनिटाचा तरी ब्रेक घेतो आता आम्ही, कारण का वाजले आता तुम्हाला माहित आहे का अकरा वाजले असतील ना,
पावणे अकरा.
पावणे अकरा झाले. पण एवढा कडक ऊन लागतोय ना की जो दीडच्या दोनच्या दरम्यानचा ऊन असतो ना, तो ऊन आत्ता लागतोय आम्हाला.
त्याला कॉल कर ना.
कसं वाटतंय घाट चढताना? खूपच
कठीण नाही. हो
बघा, एकदम डेंजर आहे. आपल्याला दोनच घाट लागतात ना,
हा
हा एक घाट आणि उद्या एक आंब्याचा घाट, असे दोन घाट आहेत. आणि हे दोन्ही घाट दुपारचेच येतात आम्हाला,
होय,
दोन्ही घाट दुपारचेच येतात. बेकार अवस्था होते,
खूप कठीण होऊन जातं आमच्यासाठी, पण आम्ही
खूप कठीण म्हणजे खूप कठीण. पण आम्ही चढतो चढतो, प्रयत्न काय आहे, आपण यश घेतो त्याचं.
प्रयत्न करून यश देतो त्याच्यामध्ये.
चला एक काम करू आपण आहे ना, जाऊन आहे ना बाकीचे नाही ना तो आता आंघोळ बिंघोळ करून घेऊया आम्ही.
आंघोळ वगैरे करून घेऊया, फ्रेश वाटेल.
कारण काय ना, पण तिकडे नदी आहे, पण सगळेजण आले ना मग एकदम घाई होते. अजून खूप जण म्हणजे एवढ्या मागे आहेत ना ती लोक, आम्हाला एक जण पण नाही दिसत आहे. म्हणून त्याच्या आधी आम्ही मला आपणच लवकर पोचू, आम्हीच तेवढं मागे आहेत, हे तिघ जण आहेत मागे आणि आम्ही दोघं, असं आम्ही पाच जणच आहे. मला आम्ही आंघोळ वांघोळ करून घेतो, नंतरला ते आले की आणि ते आले की फुल टाइमपास होऊन जातो. म्हणून चला आता घाट उतरलो आणि तिथं गेल्यावरतीच भेटतो, कारण का ऊन पण खूप आहे. चला तर आपण पोहोचलो आता स्पॉटवरती. अंडा
पार्क बघ जाऊ तू पार्क.
मजा आली.
मजा आली, मजा आली. हे पार्क
एक पार्थ, सुमित, जमलो आम्ही. किती वाजता पोहोचलो आपण?
पावणे बारा.
पावणे बारा. आणि निघालो किती वाजता त्या वाकणपासून?
पण निघालो तिथून
दहा दहा बावन्न
अकरा वाजता अकरा वाजता.
आ
दहा बावन्न काय ते नाही, दहा तीस काय कसं होतं
वाकणवरून?
चल,
तेच ना नाश्ता केला आपण.
हा हा
वाकणवरनं दहा वाजता निघालो.
पावणे दहा पावणे दहा.
पावणे दहा वाजता निघालो आणि बारा वाजता इथं टच.
आपण
आता अजून तर बाकीचे ते
नाही, तो आणतो
हे नाही,
घाटाच्या खाली आहेत त्या, जिथे मी तुम्हाला सांगितलं तिथे त्याच्या घाटाच्या खाली
आंघोलीला.
पटकन आंघोळ करून झोपू आपण.
आहेत. म्हणजे त्यांना अजून नाही ना बोलतं किती एक तास जाईल
एक तास तरी चालेल.
नदीवर ना
त्यांना अजून. बरं झालं आपण स्पीड मारली,
कामं करतायत.
हा निघालो म्हणजे
नाही तर अजून या उन्हात आपली वाट लागली असते. तर चला आपण पोहोचलोय.
हे पाणी आणायला गेलेत की पाणी बनवायला गेलेत?
आता जरा पाणी पितो, दहा मिनिटं रेस्ट करतो आणि मग जातो आंघोलीला.
हा परागले स्लो आहे रे.
हे त्या नदीवरती जाऊया ना आंघोलीला?
हा तिथे तिथे मस्त आहे आंघोळ.
हा तिथं भारी आंघोळ, मग तिथं जातो आपण. चला, आमचा पार्टनर राहायला माग काय
आमचं पार्टनर काय पार्टनर, आम्ही झोपलो तिथं खाली चढणार.
माग का राहिलास?
अरे बाबा, काय बोलणार?
आले आले.
अजून ते घाटात आहेत.
तर चला आता आपण निघालो आंघोलीला नदीवरती. अजून कोण दिसतच नाही रस्त्याला. अर्धे जण झाले, अर्धे जण अजून वाटतं घाटातच आहेत. आम्हाला किती वेळ झाला येऊन, कोणच ना अजून कोण दिसतच नाही. आता आपण जाऊ आंघोलीला पहिला. काय ऊन आहे, बेकार ऊन आहे. पोचलो नदीवर. अरे इकडे झाड होता रे मागच्या वर्षी, तोडलं ना वाटतं तो. चला आंघोळ करू. मासे बघा मासे, पाणी थंड आहे वाटतं.
हा
आ थंड आहे पाणी.
चार दिवस आता आम्हाला हो मग
तुम मुझसे प्यार करते की नहीं?
आता नदीत आहे काय, नदीत बुडणार आता.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय बाबण्या काम तो काका पाणी उडेल पाणी उडेल.
आता अशा प्रकारे आमचे शेवटचा ग्रुप अध्यक्ष रोहित जाधव हे आता जस्ट आता आगमन झालेलं आहे.
अध्यक्ष शेवटचा ग्रुप यांचा इथं आगमन झालंय.
त्यांच्या बरोबर
मुंबई पासून पुढे पुढे असणारे आणि आता मागं मागं जाणार हे रोहित जाधव.
माग रोहित रोहित जाधव हेच आहेत रोहित जाधव.
आणि हे बघा, हे दुसरे पण आहे, हे दुसरे सेक्रेटरी आतेश जाधव,
आणि हे त्यांच्याबरोबर आतेश जाधव आहेत. हे आतेश जाधव आहेत. यश जाधव कुठे आहेत?
यश जाधव, ते यश जाधव. आणि आपला आपला ग्रुप मधला आपला ग्रुप सोडलेला तो पण.
आपला आमचा ग्रुप सोडलेला एक त्यांच्यामध्ये गेलाय.
हा बघा, हा हा
हा, रोहन रोशन जाधव माझा भाऊ कुठं आहे?
रोशन जाधव. अरे आणि हा यश जाधव.
आणि हा एक हा एक यश जाधव यश जाधव हा झोपून हा
आंघोळी करा इथं शावर आहे जा आत. अरे इथं खाली.
आम्ही तिकडे गेलेलो. इथे कुठे आहे
हा बघा.
माहिती आहे म्हणून लोकेशन.
तर आता पुन्हा दुपारच्या जेवणानंतर आरामानंतर आता पुन्हा आपला प्रवास सुरू झालाय. तर संध्याकाळचे वाजले साडेचार, आम्ही चार वाजता निघालोय. तर आता आम्ही निघालोय. आता आपला संध्याकाळचं लास्ट स्टॉप म्हणजे रात्रीचा स्टॉप ते आहे इंदापूरला, रुद्रोली गाव म्हणून. तिकडे आपला आता संध्याकाळचा स्टॉप आहे. आपण भेटत राहू मध्ये मध्ये. तर चालतंय. हा आहे पराग जाधव, हा आहे पार्थ जाधव. हे दोघं भाऊ भाऊ, यांचा मोठा भाऊ गावाला आहे तो रुद्र जाधव. भाऊ आपला बिचारा, त्याला बसायचं नव्हतं पण बसायला लागलं, बसायला लागलं त्याला.
बसायचा होता पण नाही बसला.
काय नाही, पहिल्या वर्ष भावाचा, मी पण पहिल्या वर्षी बसलेलो गाडीत, असंच होतं, पण काय नाही, आपण चालू शकतो. थोडसच बसला, थोडसच बसला, थोडक्यासाठी तो बसला. तर बसला नसता तर तर काय छाती दुखायला लागली, छाती दुखायला लागलं म्हणून तो बसला.
याला करंट दिले.
हे दोन भाऊ आपल्या गाडीत बसले.
अरे थंड आहे, थंड नाही
नरेश जाधव गाडीत बसला, हा अथर्व पण गाडीत बसलाय.
आता थंड पाणी नाही रे यार.
ए लाजा वाटत का तुम्ही गाडीत बसता यार, एवढं चालता आणि गाडीत बसता?
नाहीये. अरे चालायच्या ह्याच्यात आहे मी, तरी पण उद्या जास्त चालायचं ना म्हणून आतापासून जरा आराम करतोय.
मग हा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कुठला आराम? हा बघा, हा तर बसलाच.
आणि ते पण एसी मध्ये.
चला, हे दोघं बसले, आपल्याला बसायचं नाही, चालायचंय. आता आपल्याला दुपारचा खर्च आपला नितेश जाधव करणार आहे. आता जो पुढचा होईल तो काहीतरी खाणं पिणं आता बाहेर आहे.
हा देणार देणार, फालुदा फालुदा.
तो फालला भेटणार आहे आता, तो कोलाडला भेटेल, कोलाडला.
दरवर्षी
काहीतरी चाललंय.
कोण थंड पाणी आहे?
नाही हा काय चाललंय?
हा
हा मराठी टायपिंग चालू आहे, तोंडाने बोलतोय मराठी
मी पुढत नाही, मध्ये इथे ते थोडा थंड असेल तिथे ते थंडी नाही येते तुझ्याकडे, ते थंड आहे का?
टायपिंग चालला. पांडाबा आपल्याला आईस्क्रीम घ्यायला घेऊन आलाय. पांडा दादा की जय, पांडा दादा की जय. एकच बाई आमचा पांडा बाई. फाल्ला फाल्ला फाल्ला.
या चॅनल वरती तुम्हाला पांडाचं लग्न
अरे आईस्क्रीम घेऊया, काय घेऊया?
हा
दाखवण्यात येणार आहे.
कोण काय घेऊया? कुल कुल्फी घेऊया की
काय त्याला विचार ना काय
कोण कोण
कोण कोण देतो कोण?
कोणता फ्लेवर आहे? सिंगल करू, डबल करू? चॉकलेट आहे और
चॉकलेट डे,
मिक्स देना, सब मिक्स करके देना. मिक्स देना, देना.
मेरे को चॉकलेट डे. बघा आपली एवढी गँग आहे, बाकीची गँग पुढे
कितना है?
किती आहे? एक दोन तीन.
पाच एक आहे ना?
ए अरे ह्याला का दिलाय? यांनी मागाशी आईस्क्रीम खाल्ला. तू जा घरी जा. तुला नाही तो भाऊ. Ice cream by sponsor by Panda one side. भाऊ गाडीत बसलाय आपला, भाऊ गाडीत बसलाय. काय हे काय
नरेश नरेश गजानन जाधव, त्याचं दरवर्षी असतं, फिक्स असतं.
काय
दुसरा दिवस आला की गाडीमध्ये थोडं तरी बसायचं.
<laughs>
कर, झूम कर, झूम कर, झूम कर.
चला चला चला, आपण पार्टी.
सुंदर असा हा नजारा. हे आलो या ब्रिज जवळ वाटतं.
हा हा आला
चाय पियाच्या नाश्त्यावर चला आलो वाटतं आपण.
हा तो तुम्हाला आला पुढे.
आपण बसलो नाश्त्यासाठी.
आता आम्ही पंधरा ते वीस मिनिटं आम्ही आता
किती तब्बल किती तास ते नाही, आपण तिथून निघाल्याच्या नंतर किती तासानंतर आता बसलोय?
आम्ही जवळजवळ
तुम्ही दीड तासानंतर.
काय येणार काय दीड तास?
घंटा दोन तास चाललोय
दोन तास दोन तास झाले आम्हाला. दोन तास दोन तासानंतर आता आम्ही हा
दोन तासानंतर आता आपण बसलोय नाश्त्याला.
फालुदा खायला कोण थांबलेला मग?
टी ब्रेक घेतला आहे.
घेतलं घेतलं, हातात चालू पडलो लगेच.
लगेच निघालो, लगेच निघालो आम्ही.
पाच मिनिटात त्यांनी खाल्लं काढून दिला मला.
सगळे आपण आता बसलो नाश्ता खायला.
त्याला म्हणलं पेपर
बोर्ड टाकला त्यानंतर बघ ना.
आपण आता इंटरव्ह्यू घेतोय. ते हे आपल्या आपल्यासोबत आहेत नितेश जाधव आणि आपल्यासोबत आहेत सुमित गुप्ता. तर तू नाश्त्याला हे आणि चाय सांगितले. ओके सगळे
तो हातर वाजवतो बघ.
Three to one.
अरे हातर वाजवतो बघ.
माझं नाव काय घेतलं मी काय?
सुमित गुप्ता आपल्या पदयात्रेमध्ये सतत तीन व गेले तीन वर्ष सतत चालतोय.
गेले तीन वर्ष येत आहे आणि खूप सारा अनुभव आला आहे त्यांना.
खूप सारा त्यांनी अनुभव घेतला आपल्या पदयात्रेतून.
अरे
आणि मेन म्हणजे सर्वात पुढं असतो निशाणीला.
हा,
आता मी त्याचं नाव घेतलं म्हणून दु- दुसरी लोक माझ्याकडे बघायला लागले आता. हे बघा इथे लोक. पण नाही भाऊ, आपण भाऊ आपला पुढं असतो, पुढे असतो.
बस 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 बस.
असं नाही की तो पण चालतो एकदम स्टार्ट पासून. पण सकाळी आ- आपण चाललो आणि वाट लागली, मामला गरम झाला. कारण का आम्ही कंटिन्यू जो चालायला लागलो ना, तर डायरेक्ट स्पॉटवरती येऊन पोहोचलो.
मामला गरम झाला.
बाकीच्यांचे हाल झाले म्हणून आमच्यावरती तापले सगळेजण. चाय आले. हा, तर भाऊ आपला सुमित गुप्ता सतत तीन तीन वर्ष चालतोय.
तीन वर्ष चालू आहे.
हम्म, आणि बा हा.
आणि आता लग्न आहे सांग ना, लग्न आहे तो सांग.
लग्न सांगितलं त्याचं. आणि त्याला गाव कोणसा?
ते बघ.
भाऊ आपला युपीच आहे, पण आपल्या सतत तीन वर्ष पदयात्रेला चालतोय.
कलर कसा चेंज झाला?
कलर
पहिल्या पहिल्या ब्लॉग मध्ये गोरा होता.
कलर बोलतो कसा चेंज?
कोरीच्यावरून बाकी सगळ्यांची चहा भेटली, कोरीच्यावाले बाकी आहेत.
हो, कोणत्या आले बाकी. हा मला विचारतो कलर चेंज कसा झाला. आमचा कलर आहे ना गाडीत बसून झालाय. भाव आपला गाडीत बसलाय.
दोन एक तास नाही झाला.
डार्क, सर्वात डार्क जोक होता. भाव आपला गाडीत बसलाय आणि मला विचारतो कलर कलर असा कसा झाला. जे चाल जे चालतात त्यांना माहिती आहे कसं असतं.
मी पण चाललं.
कधी?
दोन तीन दिवस.
ए, आज ए अडीच दिवस, अडीच दिवस आज गाडीत बसलायस तो.
अडीच दिवस, हा तेच अडीच तीन.
तर चाय नाश्ता करतो आणि तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, आपला आजचा टार्गेट पूर्ण होत होत आलाय. किती kilometre?
झाला नाही. Forty seven kilometre
Forty seven kilometre Gadap ते रुद्रोली.
Gadap ते रुद्रोली.
दोन मिनिटावरती आपला आता स्पॉट आहे, म्हणजे आपण आता पोहोचणार आहे. बघा इथून दिसणार नाही तुम्हाला आता. दोन मिनिटावरती स्पॉट आहे आपला, मग आपण दोन मिनिटातच पोहोचू तिथे आणि आजचा टार्गेट कम्प्लीट. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय स्पॉटवरती. सगळे फ्रेश होत आहेत, मी फ्रेश होतो. हे वाजले किती?
हा, वाजले आता बघा.
एट फोर्टी वन, पावणे नऊ. पावणे नऊ वाजता पोहोचलो म्हणजे आम्ही.
साडेआठ वाजता रे.
चार मिनिट आहेत.
साडेआठला पोहोचलो ना? हा, पंधरा मिनिटं झाली ना आपल्याला. साडेआठ वाजता पोहोचलो, निघालेलो चार वाजता. आता पोहोचलो आम्ही. आता फ्रेश होतो, जेवतो. मेन म्हणजे पहिला मोबाईल चार्जिंगला लावतो, कारण का चार्जिंग संपत आले, दहा टक्के राहिले.
ह्यांना पण दाखव रे दोन चिल्लर बिल्लरला.
जेवतो, झोपतो, मग परत आता आपला उद्या निघायचं आहे.
हा हा बनवणार आहे स्पॉन्सर जेवण.
उद्या रात्री, आज रात्रीच म्हणजे उद्या अडीच वाजता.
ए जेवण आज ह्याच्याकडनं आहे.
मग तर आता आपण जाऊ, जेवूया आणि झोपूया, आराम करूया.
ए ह्याच्याकडनं.
भेटतो आपण डायरेक्ट आता अडीच तीन वाजता भेटेन तुम्हाला निघताना आपल्याला. चला.